विवाह सोहळ्याची शोभा वाढवणारी मान्यवरांची उपस्थिती. श्री भैया माढेकर यांच्या कन्येचा शुभविवाह सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात आणि खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाला. या मंगलमय प्रसंगी राजकारण, समाजकारण आणि धार्मिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून वधू वरांना आशीर्वाद दिले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्माननीय सभापती श्री मदनसिंह मोहिते पाटील, विधानपरिषदेचे आदरणीय आमदार श्री रणजितसिंह मोहिते पाटील आणि माजी सरपंच श्री शिवतेसिंह मोहिते पाटील यांनी आपल्या सर्व मित्र परिवारासह खास उपस्थिती लावली. यासोबतच कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूजचे कार्यतत्पर सचिव श्री राजेंद्र काकडे यांचीही या सोहळ्याला विशेष उपस्थिती होती. या सोहळ्याचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे अकलूजमधील सर्व मशिदींमधील मौलाना आणि इतर मुस्लिम धर्मगुरू, मुब्बलिग यांनी आवर्जून हजेरी लावली. याशिवाय मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ मान्यवर हाजी जहांगीर भाई चौधरी, हाजी युसुफ तांबोळी, हाजी आदम तांबोळी, ॲडव्होकेट वजीर शेख, मोहसिन शेख, साजिद भाई सय्यद, माजी ग्रामपंचायत सदस्य दादाबाई तांबोळी, एकता फाउंडेशनचे अध्यक्ष जावेद बाबा तांबोळी, जुलकर शेख, पत्रकार हुसेन मुलानी, पत्रकार राजू मुलानी, पत्रकार एम एम शेख, पत्रकार सोमनाथ खंडागळे, पत्रकार नौशाद मुलानी, प्रतिष्ठित मित्र, डाळिंब व्यापारी, आडती व शेतकरी यांनीही या विवाह सोहळ्यात उपस्थित राहून वधू वरांना शुभेच्छा दिल्या. उपस्थित सर्व मान्यवर, धर्मगुरू आणि मित्र परिवाराने नवविवाहित वधू वरांना त्यांच्या भावी वैवाहिक जीवनासाठी मनःपूर्वक आशीर्वाद आणि मंगलमय शुभेच्छा दिल्या. त्यांच्या या उपस्थितीने सोहळ्याला एक वेगळीच उंची प्राप्त झाली. तसेच बागबाने गुलशने रिसालत खिदमत कमिटीने चांगली कामगिरी पार पाडली, यामुळे भैया माढेकर मित्र परिवारकडून त्याचे आभार व्यक्त केले.